आहे की आदिवासींना हे सर्व नापसंत आहे. हजारो वर्षापासून जी कटुता जोपासली गेली तिचा अंत झाला पाहिजे. मला याची प्रसन्नता आहे की नवीन संविधानात पृथक निर्वाचन क्षेत्राकरिता काही व्यवस्था नाही. मी याचे स्वागत करतो की आता आदिवासी संयुक्त सामान्य निर्वाचन क्षेत्रातून निर्वाचित होतील. मी याचे स्वागत करतो की सभा या प्रस्तावावर एकमत आहे की आदिवासींना केंद्र तथा राज्य सरकारात पदे स्वीकारण्याकरिता बाध्य करण्यात यावे. अनुच्छेद दोनशे ब्याण्णव चा असा प्रभाव होईल की जेथे पूर्वी बिहार विधानसभेत सात सदस्य होते, आता जवळपास एकावन्न सदस्य असतील. एकावन्न सदस्य अवश्य असतील, कारण त्यांच्याकरिता एकावन्न स्थान आरक्षित करण्यात आले आहे. जर राजकीय पक्षांनी अधिक औदार्य दाखवून आदिवासींना त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर निश्चित करण्यात आलेल्या स्थानापेक्षा अधिक स्थान देण्याचा निर्णय केला तर त्यांना अधिक स्थान सुद्धा प्राप्त होतील. मध्य प्रांतात जिथे यावेळी विधानसभेत एकच आदिवासी सदस्य आहे, तीस आदिवासी सदस्य होऊ शकतात. आसामात आदिवासी लोकसंख्या चोवीस लाख आहे आणि त्यांच्याकरिता केवळ नऊ स्थान आरक्षित करण्यात आले आहेत. मला स्वतः कधीही जनगणनेच्या आकड्यांविषयी मोह झाला नाही. जेव्हापासून महासभा राजकीय पक्षांचे रूप धारण करून संघर्ष करावयास लागली तेव्हापासून जनगणनेचे आकडे खरे आणि विश्वसनीय राहिले नाही. आताही आम्हाला प्रामाणिकपणे वैज्ञानिक तथ्ये प्राप्त करण्याची आवड आहे. मी मध्य प्रांताचे उदाहरण घेतो. तेथील आदिवासींच्या लोकसंख्येच्या एकोणीसशे एकोणचाळीसच्या आकड्यांनी अन्य आकड्यांशी तुलना केल्यावर आणि एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे एकतीस आणि एकोणीसशे एक्केचाळीसचे आकडे पाहिल्यावर ज्ञात होते की एकोणीसशे अकरामध्ये जेवढी लोकसंख्या होती ती एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये अठरा लाखांनी घटली. मला हे चांगल्या प्रकारे जाणवते की आदिवासींची जाती लयास जाणार नाही, परंतु बाब अशी आहे की एखाद्या वेळी गोंडांना हिंदूंच्या श्रेणीत ठेवले ठेवले जाते, जर अन्य वेळी त्यांना आदिवासींच्या श्रेणीत ठेवले जाते. प्रत्येक जनगणनेच्या वेळी आकडे असे बदलते जा बदलले जातात. जर लवकरच देशात आकडेवारी प्रामाणिकपणे आणि कोणत्याही धार्मिक पूर्वग्रहाविना प्राप्त करण्यात आली तर त्याने सर्वांचे हित साधन होईल. भारतीय विज्ञान काँग्रेसच्या शेवटच्या अधिवेशनात वैज्ञानिकांनी म्हटले होते की अनेक लोक जे कोणत्याही प्रकारचा धार्मिक अथवा राजनैतिक पूर्वग्रह ठेवत नाही ते जाणून घेऊ इच्छितात की या देशात तीन कोटी आदिवासी होते. या संदेह नसताना त्यांची एकोणीसशे एक्केचाळीसच्या जनगणनेनुसार लोकसंख्या दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख कशी झाली? तुम्ही त्यांची लोकसंख्या यापेक्षा पाच पट मान्य करा अथवा करू नका, पण हे तथ्य आहे की आजच्या समाजात कोणत्याही वर्गाला जो आर्थिक अथवा राजनैतिक दृष्टीने मागासलेला आहे, आरक्षण तथा अन्य अशाच उपसंपादे आवश्यक आहे ज्यांच्या फलस्वरूप ते इतरा समान सामान्य स्तरावर येण्यास समर्थ होऊ शकतील. अध्यक्ष महोदय, मी केवळ याच कारणास्तव अनुसूचित जाती आणि जनजातीकरिता आरक्षणाचा समर्थक आहे. मला आशा नाही की दहा वर्षांच्या कालावधीत ज्यात केवळ दोन सामान्य निर्वाचन होतील, आदिवासी भारताच्या अनेक लोकांच्या स्तरावर येतील आणि या अवधीनंतर स्थान आरक्षणाची आवश्यकता राहणार नाही. अशा प्रकारच्या कोणत्याही चमत्कारावर माझा विश्वास नाही. संभावना आहे आम्हाला जेवढी प्रगती अपेक्षित आहे तेवढी होणार नाही. माझी इच्छा होती की दहा वर्षानंतर या विषयावर पुन्हा विचार व्हावा आणि पाहण्यात यावे की या काळात जी दोन निर्वाचने होतील त्यात आदिवासींना आणि अनुसूचित जातींना यथोचित प्रतिनिधित्व प्राप्त झाले अथवा नाही आणि ते सर्वच विधानमंडळात आपला दृष्टिकोन अन्य लोकांसमक्ष प्रकट करू शकले ना अथवा नाही तथा देशाच्या राष्ट्रीय विकास जीवनात आपले योगदान देऊ शकले अथवा नाही. या प्रश्नावर विचार केल्यावर या प्रश्नावर विचार केल्यावर संसदेने या संबंधात निर्णय करावा की या सर्वेक्षणाचा समाप्त या सर्वेक्षणाला समाप्त करावे अथवा आणखी पुढे दहा पंधरा वर्ष अथवा पंचवीस वर्ष सुरू ठेवावे. माझी अशी इच्छा आहे होती, परंतु अनुसूचित जाती आणि आदिवासी व्यतिरिक्त अन्य लोकांना याविषयी कोणत्याही प्रकारचा संशय असेल तर मी याचा आग्रह करणार नाही. औदार्य तर याच प्रकारे दाखवले जाऊ शकते की प्राप्त प्रांत आणि केंद्राच्या सर्वच सभात ज्यांना प्रवेशाची संधी देण्यात यावी आणि त्यांच्याकरिता केवळ दोन निर्वाचनाची सीमा राखली जाऊ नये.
काही नाही अरे, असं काही नाही.
काही लोक वारंवार हे सांगतात सांगत असतात की आरक्षणाच्या व्यवस्थेत पृथकत्वाची भावना निहित आहे. काही लोकांचा हाच घोष आहे आणि जेव्हा केव्हा काही मतभेद होतात तर त्यांचे राग आळवणे सुरू होते आणि म्हणतात याचा आधार पृथकत्वाची भावना आहे. या देशात प्रत्येक विद्रोहीला साम्यवादी म्हणण्याची प्रथा प्रचलित आहे. याच प्रकारे आमच्यापैकी काही लोक जे असे म्हणतात की आमच्या समाजातील मागासलेल्या वर्गांना सरळ मार्गाने पुढे जाण्याकरिता बाध्य करण्यात यावे, न की वाम मार्गाने, आणि सरळ मार्ग हा स्थान आरक्षणाचा मार्ग आहे. जर आम्हाला पृथकत्वावादी म्हटले जाते तेव्हा तीन कोटी आदिवासींना शतकानुशतके राजकीय अस्पृश्य समजण्यात आले तेव्हा कोण तेव्हा कोणालाही पृथकत्वाविषयी चर्चा करण्यास मूक नाही, कोणालाही आदिवासींना असे म्हणण्यास मूक नाही की लोकशाही काय आहे, काय ते लोक शतकानुशतके वर्णव्यवस्थेच्या अधीन राहिले आहेत. ते प्रामाणिकपणे सांगू शकतात की त्यांचा दृष्टिकोन लोकशाहीवादी आहे.
मुकुंद भाऊ. हं, काय फरक नाही पडत.
अशा प्रकारचा दृष्टिकोन विकसित होण्यास काळ लागतो. आदिवासी समाजात धनी असो, निर्धन असो, सर्व समान आहे. सर्वांना समान अवसर प्राप्त होईल आणि कोणीही हे समजू नये की या संविधानाची निर्मिती करून अथवा याला प्रवर्तनात आणून आदिवासी समाजाला एखादी नवीन विचारधारा प्रदान करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, जसे तुम्ही म्हटले होते, वास्तवात आम्ही असे करीत आहोत की काही बाबी शिकत आहोत. आदिवासी व्यतिरिक्त अन्य समाज बरेच काही शिकला आहे आणि तरीही त्यांना खूप काही शिकण्याची आवश्यकता आहे. आदिवासी सर्वात अधिक लोकशाही प्रेमी आहेत आणि ते भारताची प्रतिष्ठा अथवा शक्ती कोणत्याही प्रकारे कमी होऊ देणार नाही. देशाच्या विभाजनाकरिता ते लोक उत्तरदायित्व नाहीत. आदिवासींचा संपूर्ण भारतावर अधिकार आहे. म्हणून मला असं वाटते की सदस्यांनी या प्रश्नावर औदार्यपूर्ण दृष्टिकोनातून विचार करावा आणि त्यांनी असे समजू नये की ते सवलती देण्याच्या दृष्टीने सहमत होत आहेत. तुम्हीच त्यांना त्यांच्या भूमीतून बेदखल केले आहे आणि असे विधान निर्माण केले ज्यांनी त्यांचे अधिकार हिरावून घेतले. आज स्थिती काय आहे? आज आसाम, छत्तीसगड, ओरिसा आणि बिहारमधून हाकलून लावण्यात आलेले जवळपास दहा लाख आदिवासी इकडे तिकडे भटकत आहेत आणि ते आपल्या रक्षणाकरिता चिंतित आहेत. याचे कारण असे आहे की जे लोक आदिवासी नाहीत त्यांनी त्यांची भूमी कपटाने पकडली आणि आजही त्यांना लुबाडत आहेत. या देशाचे हित तथा उज्ज्वल भविष्य सुनिश्चित करण्याकरिता हे अत्यंत आवश्यक आहे की भारतातील प्रत्येक वर्ग, मग तो मागासलेला असो अथवा उन्नत, त्याने अन्य वर्गासोबत सहयोग करावा आणि सर्वांनी सोबत परिश्रम घ्यावे. याकरिता हे आवश्यक आहे की मागासलेले वर्ग उन्नत झाले पाहिजे. मागासलेल्या वर्गाकरिता स्थान आरक्षण आवश्यक आहे. मग ते आदिवासी असो अथवा अनुसूचित जातीचे असो, मग ते जैन असो अथवा मुसलमान. जर तुम्ही हे मान्य करता की त्यांना उन्नत करण्यासाठी काही प्रयत्न करण्याची तथा प्रासंग एकीकडे झुकण्याची आवश्यकता आहे, तर पृथकत्वाचा प्रश्नच उपस्थित होत नाही. म्हणून मी आदिवासींचा प्रतिनिधी आहे या नात्याने आरक्षणाच्या सिद्धांताचे समर्थन करताना मला लज्जेचा अनुभव होत नाही. मला खेद आहे की आरक्षणाची व्यवस्था केवळ दहा वर्षांकरिता करण्यात आली, कारण माझा विश्वास आहे की या अवधीनंतर भारत बरोबर होणार नाही आणि.